नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे पिठोरी अमावस्या, ज्याला आपण पोळा किंवा श्रावण अमावस्या म्हणून पण ओळखतो. तर आजच्या दिवशी संध्याकाळी पिठाचे पाच दिवे करून आपल्याला लावायचे आहे की ज्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, शांती जी आहे ती भरपूर येईल. त्यानंतर आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल. घरावर काही वाईट नजर बाधा करणे, वाईट दोष यांचा प्रभाव झालेला असेल तर तो निघून जाईल. बघा, श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या म्हणतो. तर ही अमावस्या जी आहे ती आता शनिवारी आपण शक्यतो अमावस्या धरणार आहे उदयतिथीनुसार, कारण शुक्रवारीच अमावस्येचा प्रारंभ झालेला आहे दुपारी आणि तो शनिवारी सं दुपारी अमावस्या संपणार आहे. त्यामुळे अमावस्येचे जे काही आपण उपाय करणार आहे तर ते शनिवारी आपल्याला करायचे आहे. तर बघा, या दिवशी पोळ्याच्या दिवशी आपण बैलांची पूजा करत असतो. बैलांची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ पण मी चॅनलवर शेअर केलेला आहे, नक्की तुम्ही बघा. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्यामुळे पितृदोष जो आहे तो दूर होतो. तुम्ही किती पण देवदेव करा, पण जर पितृदोष लागलेला असेल ना तर तो तुम्हाला म्हणजे कुठल्याच गोष्टीमध्ये सक्सेस मिळू देत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणी येतात. एक वेळ देवांना प्रसन्न करणं सोपं असतं, पण पित्र एकदा जर नाराज झाले असतील तर त्यांना प्रसन्न करणं खूप अवघड असतं. तर त्यामुळे पिठोरी अमावस्येला आपल्याला पितरांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही गच्चीवर अगदी दहीभाताचा नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. यासोबतच बघा, या पिठोरी अमावस्येला आपल्याला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. पिंपळाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहे, पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा घालायची आहे आणि तिथे तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर बघा, काही हे सोपे उपाय जर तुम्ही केले ना तर शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावस्येला संध्याकाळी आपल्याला दिवा लावायचा आहे. तर पाच कणकेचे दिवे करायचे आहे. तुम्हाला माहिती असेल कणकेचे दिवे आपण जे करतो तर त्यामध्ये मीठ घालायचं नाही आहे, किंचितचे तुम्ही हळद घालू शकतात. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, अगदी किंचित हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे पीठ छान मळून त्याचे दिवे बनवायचे आहे. आणि तुम्हाला पाच दिवे बनवायचे आहे तर कुठे कुठे लावायचे आहे? सगळ्यात पहिले बघा, तुमच्या देवाऱ्यामध्ये एक दिवा लावायचा आहे, त्यानंतर मुख्य दरवाजाच्या इथे एक दिवा लावायचा आहे. आता श्रावण महिना हा असल्यामुळे, श्रावणी ही अमावस्या असल्यामुळे जमल्यास तुमच्या इथे जवळपास महादेवांचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे, नसेल तर तो पण दिवा तुम्ही देवाऱ्यातच लावू शकता, कारण आपल्या देवाऱ्यामध्ये शिवलिंग असतं. पण जवळपास मंदिर असेल तर तिथे नक्की लावा. त्यानंतर चौथा दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे, कारण बघा अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असते. भगवान विष्णूंचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो, त्यामुळे एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला वात वात करून लावायचा आहे. मग दक्षिण दिशेला तुमची एखादी भिंत असेल, खिडकी असेल, काहीही असेल, फक्त तुम्हाला दक्षिणेकडे वात करून लावायची आहे. असं काही नाही की खिडकीतच लावायचा की दारात, असं काही नाही आहे. तुम्ही फक्त एक छोटी वाटी घ्या खाली, त्यामध्ये तो दिवा ठेवा पिठाचा आणि दक्षिणेकडे त्याची वात करून तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. हे सगळे दिवे लावल्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता त्यांना अर्पण करायची आहे, नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे.
बघा, दिवे हे अमुक एक दिवशी लावल्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होत असतो. दिवा बघा प्रकाश देत असतो, तर त्यामुळे आपल्या आयुष्यातला अंधार, कष्ट, दुःख हे दूर करण्यासाठी अमुक एक दिवशी आपण दिव्यांचे उपाय केलेच पाहिजे. लक्ष्मीपूजनाला बघा आपण सगळीकडे पणत्या लावत असतो. सगळ्यांच्या दारामध्ये तुम्ही बघाल की सगळीकडे अगदी म्हणजे पणत्यांनी घर जे आहे ते उजळून टाकलेलं असतं. दिव्यांना खरंच खूप महत्त्व आहे. शुभ दिवशी तर आपण दिवसभर तेवत राहील असा एकतरी दिवा घरामध्ये लावलाच पाहिजे. यामुळे आपल्या जीवनातले दुःख, संकट जे आहे ते दूर होतात आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळते. नाहीतर मग आपण कष्ट करतोच आहे पण मिळत काही नाही, मग कुठेतरी आपण खचून जातो आणि कष्ट करणंसुद्धा सोडून देतो, मग घरामध्ये वाईट दिवस यायला लागतात. त्यामुळे न विसरता संध्याकाळी तुम्ही अमावस्येला असे पिठाचे पाच दिवे नक्की लावा. शंभर टक्के तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. घरामधल्या वाईट गोष्टी जाण्यासाठी, घरामधलं दुःख जाण्यासाठी त्याचा तुम्हाला लाभ होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.